बाई काय बोर झाला आज.
आ, काय करते गंगूताई?
काही नाही अगं, बसले, हे काय चालू आहे बघत होते.
काय तू तर सारखी बाई त्या फोनमध्येच लटकलेली असती.
काय करते मग, रिकामं आवरलं का बसून घ्या गपचूप.
मी तुझ्याकडे एक कामानिमित्त आले होते ग.
काय ग?
अगं मी म्हणत होती की हे बघ ना, माझी तब्येत पाय ना किती अशी पातळ एकदम अशी हे झाली नाही का.
अजून लग्न नाही व्हायल, मग पातळच राहणार, लग्न आल्यावर कळन तुला.
तर माझं म्हणणं असं आहे की मला तिथे जिम लावायची. आता आपल्या गावात एक नवीन जिम खोलली.
हा हा, कुठं जिमला जाती, सगळे पोरं मागून पुढून माणसाला बायाला बघत राहता.
अगं पोरं सोरं कोण कोण नाही तिथं, तिथं खास बायांसाठीच खोललेली आहे ती.
हा का?
हा, मोरया जिम म्हणून आहे.
अवई ती लांब असून सिन्नर बिन्नरला तिकडं कुठं.
अगं लांब नाही बाई, इथंच आपली गावठी जिम आहे, आपल्या माळ्याच्या शेजारीच लगी.
मला शेजारी जिम आहे आणि मला कसं माहित नाही? आणि त्या त्या जिमला मग माझं काय काम?
अगं मला लावायची जिम, पण तिथं ते बाबूराव एकटाच आहे, त्याने खोलली ती. तर मग हा, तर माझं म्हणणं असं आहे.
त्या बाबूरावने? बाई अगं तो बाबूराव काय आता जिम बिम काढतो, गेला काही नाटका कर चालू असेल त्याचे.
अगं नाही, मी मी पाहून आले खरंच ना.
अगं तो बाबूराव काय जिम मारणार आहे काही पण काय, तू बी काय येड्यात काढती बसल्या बसल्या माणसाला. तुला काय कोण सकाळपासून भेटलं नाही काय मला आले हे करायला?
अगं नाही ना, चल ना पाहून तर येऊ. तुला जर नाही आवडली ना मग नाही लावणार.
ए बाई मला काय जिम बिम करायची नाही, मला काय जबरदस्ती करू नको. मला जिम करायची म्हटलं दुपारी झोपा येता मला.
अग अगं मला जोडी म्हणून चल ना.
जोडी म्हणून काय करू, साडीवर येऊ काय तिथं आता मी?
अगं मग आपण नंतर ते कपडे बिपडे घेऊ की जिम लावल्यावर.
ही लय खर्च लागतो, ते कपडे दोन दोन हजाराला बसता बाई.
ऐक, फिटनेस मध्ये राहिलं पाहिजे की नाही माणसाने.
आता काय फिटनेस काय कामाचा, नवरा आला पोरगा आला, दोन पोरगा पाच सहा वर्षांनी लग्नाला येईन, कुठं आता फिटनेस करत बसती? मला कुठं पोरं पटवायची आता?
आ- अगं नाही ग, तसं नाही.
आ, तुला पटवायची गरज आहे, तू जाय, मला नाही यायचं.
अगं नाही, तू पण सुंदर दिसशील की.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी आता सुंदर दिसत नाही काय?
अ- असं नाही ग.
अय चांगलं चांगलं पण मी लाईनीला उभं करत नाही. हा पण मी राहत नाही तशी म्हणून का, मला लय काम असतात ग काजल.
नाही तशी तू माझ्यापेक्षा सुंदरच दिसती ग, पण मग च- चल ना.
जायचं
हा, तू किती छान दिसते, अजून सुंदर दिसशील.
नको,
ग्लो येतो अगं चेहऱ्याने.
लय काम पडेल याच्यापेक्षा आज भुईमुग सोंगून आणलेलं आहे ते गोण्याने भरायचं नको बाई, लय काम आहे.
आणि निसती रानात काम करू करू काळी कुटपट राहिली निसती.
मग काय करू आता ते सांग.
स्वतःच्या शरीराची काहीतरी हे कर, तब्येतीची काळजी घे.
काय घेते स्वतः शरीराची काळजी, पैसा आहे तर सगळं, तर कुत्रा विचारत नसतो कोणाला.
अगं मस्त हे बाई, सकाळी नाही जमणार आपल्याला, संध्याकाळी जात जाऊ आपण पाच वाजता.
आणि संध्याकाळी स्वयंपाक कोण करेल, मला चुलीवर स्वयंपाक करावा लागतो बाई, नको नको.
मग पहाटे जात जाऊ.
पहाटे सारून सुरून राहतं, शेणखूर करायचं राहतं, गायांच्या गाया पिळायच्या राहतं, एवढं सतरा अठरा गाया झाडून झुडून घ्यायचं राहतं बाई. रामपा एवढं स- सकाळी सकाळी लक्ष्मी यायचं वेळ आणि कुठं लोकांच्या दारात तिथे म्हणजे घरचं खायचं आणि लोकांचे लोखंड उचलायचं का?
गायांच्या गाया पिळायच्या राहते बाई.
कोण सांगितलं
अगं तसं नाही, ते आपण काही लोकांसाठी नाही उचलत, ते ते आपल्या स्वतःसाठीच असतं.
मग कस काय?
अ बघ, आपण जिम मारणार म्हणजे आपली तब्येत तंदुरुस्त राहणार.
हा कस काय तंदुरुस्त राहीन बरं जिम? मला नाही का हाडं दुखायचे काम आहे बाई, तुला माहिती का? माझी बहीण सांग बाई, मुंबईची बहीण सांगत होती, ते जिम मध्ये गेली, असे येत नाही, असे कडक झाले कडक माणसावानी, आणि चालत बी माणसावानी आता माहिती का ती.
हाडं नाही मजबूत होतात ते नाही हाडं.
त्याच्यामुळे नको बाई, बाई माझं आपलं बरं आहे बाई, आपल्याला लगी नको बाई, आपलं आपलं असंच बरं आहे, मला नाही जाऊ दे.
आपण जास्त नाही मारायचं, आपण जास्त बायसप वगैरे नाही बनवायचे. अगं अगं चल ग, तुला लय मास्क पालिश करावं लागते बाया.
मस्का पालिश नाही ग काजल, मला लय टेन्शन येतं जिम मध्ये मी जर माणसावानी झाले तर.
बरं चल आपण पाहून येऊ फक्त कसे काय आहे. तू नको लावू, मी लावल, पण चल पहिले.
बरं चाल चाल, तू म्हणती म्हणून येते बरं का.
हा चल.
हम्म, चाल बाया, काय जिम बिम मध्ये घेऊन जाते मला दाखवायला. चाल लवकर लवकर जाऊन येऊ.
चालू दे व्यवस्थित. हा, कलर बिलर व्यवस्थित.
बाई कुठे घेऊन आली ग मला?
नमस्कार बाबुराव.
नमस्कार नमस्कार, बसा बसा ना.
अह, मी म्हणत होते जिम तुम्हीच खोलली ना?
हो, जिम आपणच खोलली ना, मोर्या जिम्स.
हा ना, मोरिया जिम्स.
हो, दाखवतो ना.
आम्हाला मत दाखवा ना जिम कशी, दाखवा ना मग कशी.
चालू आहे आपल्या पोराजमध्ये का जिम मारू राहिले.
अं, मी काय म्हणते, अं, कसं आहे तुमची जिमची रुटीन वगैरे कशी आहे?
हे बघा, तुम्हाला वेळ कसा राहील त्याचा राहील.
हम्म.
माझं चोवीस तास चालू आहे जिम्स.
हा का?
आणि अं, पैसे किती घेतात त्याचे?
काय महिन्याला पाच पाच हजार रुपये.
अय्या ते का बॉलिवूडचे काय ते पाच पाच हजार रुपये?
गावठी आहे ना. तुम्ही मध्ये पाय हात्यार कसे जिमचे.
हा ए, पाच हजार रुपये बाय, तुला काय एवढं हौस ते पाच हजार का बाप तुला घरात ठेवीन का?
हे बघा, पाच हजार रुपये लई नाही आज काय म्हणू नका, जरा लई झाले तुम्हाला. पण आज शरीराला,
हा लय आले का म्हणजे
अहो लोक दोन दोन हजार रुपयाला कोणी उंगत नाही त्याला.
हजार हजार रोज रुपये घेतात ते बी कार्डिओ, तुमच्याकडे कार्डिओ बी नसन.
अहो शरीराला चांगलं आहे बरं का जिम मारणं, हे जरा ठेवा असं म्हणू नका पाच हजार लई.
गावठी जिम?
हा, गावठी जिम म्हणजे तुम्हाला माहीत नाही, खेड्यावरली जिम आपली, ती सिटीमधली नाही.
गावठी जिम म्हणजे काय?
हा, ग्रामीण भागातली.
सिटीमध्ये? हा तू सिटीमध्ये तेव्हा लग्नाच्या आधी लावलेली होती ना, कशी होती ती?
हा तेव्हा सहाशे रुपये महिना होता आणि लगे आता हे पाच हजार सांगू राहिला.
हा का? सहाशे कुठं पाच हजार कुठं?
बरं
हा
ठीक आहे, तुम्ही हजार बाराशे म्हणले असते ठीक आहे.
बरं बरं, तुम्ही किती दिवस मा लावणार आहे?
तिलाच लावायची, मला नाही लावायची बाबा.
मला कसं सहा
तुम्ही लावा ना.
नको नको,
अहो तुमची ब पाच तब्येत कशी झाली?
होऊ द्या किती अजून का दोन चार किलो वाढा ना माझी महिन्याला.
मला
मग तुम्ही लय दिवस नाही टिकणार.
नाही मग आज मेली तर काही फरक नाही पडत मला.
मला सहा महिने लावायची, माझी तब्येत वाढवायची मला थोडी.
सहा का? बरं, दोन हजार रुपये महिन्याला लावून तुला. हां,
दोन बिल होता,
दोन लय होत्या.
मग
हजार रुपये ठीक आहे.
हा
अहो आता मला एवढी मेहनत घ्यावं लागली, विचार करा.
काय
सगळं साहित्य आणावं लागलं, बनवावं लागलं.
काही कस्टमर वगैरे काही दिसत ना तुमच्या इथं?
या काही दोन पाच तीन ते ते काय चालू आहे तेव्हा ते तेव्हा ते पाच दोन वर्षाचं पोरग आहे ते सुद्धा बी लागलं करायला.
हा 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 का?
अयो दोन वर्षाचं पण तुम्ही काय जन्मला त्या बाळापासून घेऊन येता काय इथं जिमला?
हां हां, मग गावठी जिम काला म्हणते आपल्याकडे नाही.
भया गावठी जिम मध्ये असं जन्मला ते पोरं.
आलं बाहेर का लगेच बी लागलं, मास्टरचा विषयच नाही परत.
हा हा ना, इलेक्ट्रिक नाही काही, सगळं म्हणजे गावठी.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. परत घाम निघोस तरच.
हा
हा ना,
हां,
आणि शिकवता का तुम्ही शिकवता?
मीच मीच
तुम्ही जिम मारता का?
कसं?
मग अहो आता काय सांगावं, मावला आता डोकं चाललं.
दिसत तर नाही तुमच्याकडे बघून.
जर कधी याच्या आधी डोकं चाललं असतं, वय झाले पन्नास अजून, म्हणजे मी आता दहा पाच वर्षात मेलच असतो बा.
हम्म. हम्म.
हा.
पण जेव्हा डोकं चालवलं मी, जेव्हा जिम बनवायची म्हटलं आपल्याला, आता तुम्हाला सांगतो आता आहे ना, मी पन्नास साठ वर्ष आता आरामशीर जगणार,
किती?
हा का?
अजून पन्नास साठ वर्ष.
जिम मारल्या माणसं जागा त्या.
पन्नास साठ.
हा
हे मग मी बारा महिन्याची लावी ते माणसं जागा त्या म्हणल्यावर.
हा, शरीर निरोग राहतं, ठिसूर राहतं, आजार होत नाही, रोग येत नाही, पक्का एकदम.
ठिसूर राहतं का पक्का राहतं? ठिसूर नको का बाई, नाही ते एखाद्याने एक फायटिंग मारली का मोडलं दहा ठिकाणी.
हा नाही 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 मोडणार नाही.
बॅ तुला काय आगती जिम लावायची डोक्याला ताण.
आणि असं बळकट तो जर तो जर एखाद्याच्या रटा टाकला ना, डायरेक्ट हात बीत काढून टाकशील तो.
तुम्ही हात नका ठेवू ना असा हातावर.
नाही सांगतो तुम्हाला.
हा मी काय म्हणते तुम्हाला, ते मग तुमच्याकडे हे तीनच कस्टमर, कधी खोलली तुम्ही जिम?
हा नाही संध्याकाळी येते कोणी, दुपारी येतं, ज्याला जसा वेळ भेटेल तसा.
किती महिने झाले तुम्हाला जिम खोलून?
मला आता दोन महिने जाईल चालू करून.
दोन महिने.
हा नवीनच आहे, नवीन.
नवीनच आहे म्हणजे ते.
दाखव ना आम्हाला जिम मध्ये.
या ना मध्ये मध्ये ते पहा बरं. अहो तुम्ही पहा ना, पाहायलाच येते का काही. या या मध्ये
हे करताय मध्ये?
पोर आहे ना, एक कलर देते, कलर द्यायचं काम चालू होतं ना.
हा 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 का?
हा
हे काय हो, हे काय हे बसायला याच्यापासून मारायची जिम.
होता हे बसायचं आहे ना. हा हा
आणि हे कसं उचलायचं?
उचला तुम्ही हाताने, उचला उचला.
एवढं तर गदा बी गदा, बापरे
अयो, हे तर लयच भारी हो.
आवाज आणि मग बघा गादा पा गादा पा.
गदा.
ए बाई, तुटन ते लोकांचं.
तेव्हा मोरया फिटनेस नाव सुद्धा पाहून घ्या.
हा
आहे हा
बापरे, लयच भारी जिम ओपन केली हो.
म्हणजे जर इकडे जिम मध्ये कोणी आला तर हेच गदा उचलायचा आणि त्याच्या डोक्यात घालायचं का?
हा येडा मारा मारा नाही करते नाही, येडा फक्त शरीराचा व्यायाम होतो.
नाही का? एक माल द्याशाल का?
बाहेर गेल्या ताकद दाखवायची तुमची.
एक माल द्याशाल का गदा?
काय कसं काय?
अहो आमची झाले चोरी येत राहत्या.
नाही हो, नाही असं नाही.
मला उचलून बघू दे ना बाई. अहो बाई थांबा, धरते पाच मिनिटं, मी पडत.
उचला उचला,
थांब, मला पदर खोचू दे चांगला.
ते उचला ते उचलून पा.
हा, मला नाही लावायची जिम बिम.
याच्यामुळे म्हणते जिमला पक्की उशीर.
अगं अगं बाई ग, ओ बाई गेला गेला.
ए बाई ए, मला का मारते काय?
हळूच हळू हळूच.
अयो
काय तुला जर धरता येत नाही, करता येत नाही हा?
बाई, मला काय माहिती आता कसं वर्कआउट करायचं म्हणून.
तुला मला शिकवावं लागेल.
मला नाही यायचं तुमच्या जिम मध्ये.
मी याच्यापेक्षा बारीक आहे पण मला ताकद थोडी जास्त आहे.
हा का?
हा पाहू बरं लाग लाग.
मग हा ए अरे
अहो टेक्निक घेऊन पाहू ना, म्हणजे मला एक
मग तिकडे शिका काही काय मा बोकाडी कुठं?
शिकायचं नाही मला, हे मला घेऊन जायचं घरी, मी पैसे देते याचे.
तू तर माणसं बाहेर असेल ना तर. मी देत नाही घरी न्यायला,
अहो पैसे देते मी तुम्हाला.
माझं साहित्य येते. ये बा ये पाय, एवढं एवढं पोर आहे ते जिमला येते.
केवढंच आहे? हा का?
हा
त्याची तर बॉडी बी नाहीये.
बॉ आता बारे पोराची काय लगेच बॉडी होईल. अजून दोन महिने झाले येऊन आणि आताच महिन्यात तो आलाय बाहेर.
अवघडच आहे.
अरे बापरे, मी काय म्हणते ऐका ना, फक्त मला एवढं विकत द्या, आमच्या इकडे चोर येतात.
नाही नाही हो, ऐकत नाही काहीच नाही. आणि बाय वेळापत्रक पाहून घ्या.
हे बघा, सहा ते सात एक.
सहा ते सात पुश पंधरा.
दुसरं काय आहे? पुशअप पंधरा ते वीस आहे, बरोबर. तिसरं काय आहे? डंबल आहे.
डंबल पंधरा ते चाळीस काय?
हा, थाळी आहे वीस ते पंचवीस आहे, पुली आहे तीस ते पस्तीस आहे, जोर आहे पन्नास ते साठ आहे, सिटअप आहे पंधरा ते वीस आहे आणि पळणे तीन किलोमीटर आहे.
हा पण मग पळायचं कुठं?
पळायचं काय पाठीमागून आणि मग मग घरात घरात पळायचं काय?
अयो मामाला आमच्या घरी जिम करता येत नाही काही पण पळायचं तर.
नाही नाही, असं नाही, चुकीचं आहे.
आणि त्याच्यात बी पैसे एवढे कचकन मागू राहिले.
हा पाच हजार रुपये.
बरं कमी द्या बस.
ए बाई तू लावायची आपल्याला लावायची
बरं पंधराशे पंधराशे द्या, चला जाऊ द्या.
नाही नाही मला नाही लावायची.
नाही परवडणार मला.
पंधराशे पंधराशे हो.
नको, आम्हाला नाही लावायची.
म्हणजे हा लांब काढा तुम्ही, हा लांब काढा.
हे काय
हे काय आहे?
वडा वडा
हलके का जड आहे?
ऐको बाबा
वडा तुम्ही वडा.
लय जड आहे.
नको
पहा बरं कसं काय हा.
बापरे,
बाबू हात दुखायचे एकदम.
अहो आता काय सांगा, टरा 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 घाम पेकतो माणूस.
कसं आहे? अयो
ए आपटवशील खाली त्याला लोकांचं.
नाही ना, आता लावायची म्हणलं ते मला उचलून घ्यायला बसलं एवढं जड आहे.
नको नको डेंजरच आहे बाबूराव.
जेव्हा आमचे कपडे बिपडे सगळे इकडंच राहते.
म्हणजे तुम्ही तुमचे कपडे देशाल का आम्हाला घालायला?
तुमची
जिम मग काय जिमला तुम्हाला कपडे देईल ना, पॅन्टी वगैरे, पॅन्टी वगैरे आहे आमच्यात, काय प्रॉब्लेम
ते बी काय पागल चाल ते तुम्हीच घाला तुमच्या.
मला वाटलं
ए पोरा जाय घरी, कुठे बाबाच्या नादी लागतो रिकामी जिम लावतो.
नाही. नाही राहू दे राहू दे, जिम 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 मारायला आलाय तो.
नाही रे बाबा नको मारू जिम. तुम्ही जिम मारायला आला का? अरे देवा अंगावर मास नाही.
चाल रे दादा, तुमचे काम चालू द्या, तुमचे काम चालू द्या.
हो बाई चाल, कुठे बाबा नादी लागती. आणि तुला काय एवढी गरज आहे का जिम बिम लावायची?
हां
जाऊ दे, मी प्रोफेशनल जिम लावल.
प्रोफेशनल नसतं ते, प्रोफेशनल असतं.
हा तेच ते काय म्हणते.
हा हा तुम्ही फुकट बी म्हटलं तर मला यायचं नाही.
बरं मी काय पंधरा जाऊ हजार हजार रुपये द्या, हजार हजार.
नाही नाही
नको.
बरं मी काय पाचशे पाचशे द्या. अहो तेवढे पाच साहित्याचं
कुठं पाच हजार आणि कुठं पाचशेवर आला पाया. चाल.
द्या द्या द्या. हो तीनशे घ्या चला. हो हो शंभर शंभर. ती पुढची दबकी दिसते ना ब बदकावानी, ती बदकावानी दिसते ती अगोदर रे. त्या पुढची होती इच्छा, तिने दिली असते दोन हजार. यायला आता मी आता बाहेर जाऊन आहे ना काय करतो, एका रिक्षाला आहे ना लाऊडस्पीकर लावतो आणि रिक्षावाल्याला हजार पाचशे रुपये देतो का तू अलाउन्स कर, गावठी जिम गावठी जिम बाबरावने गावठी जिम टाकली असं अलाउन्स करायला लावतो. त्या रिक्षावाल्याला हजार रुपये भाडं देतो, मस्त लाऊडस्पीकर लाव म्हणाल बाबा अख्ख्या गावामध्ये दोन चार गावामध्ये अलाउन्स कर, मस्त जिम चालू जाईल. बरं मी काय ते तुम्ही जिम मारणार ना आता, काय करा टाळा बिळा व्यवस्थित लावून घ्या आणि चावी तुमच्याकडे राहून द्याल ना. बरं चावी तुमच्याकडे राहू द्या. बरं येतो मी गावातून दौरा, हा कुणी गिऱ्हाईक आलं तर मला फोन करा. हां हां चला.